नरेंद्र मोदींना पुन्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान बनण्यासाठी महायुतीचे उमेदवार संदीपान भुमरे यांना प्रचंड मतांनी निवडून द्या, असं आवाहन आमदार प्रशांत बंब यांनी केलं आहे. छत्रपती संभाजीनगर लोकसभा एकोणावीस मतदारसंघात महायुतीच्या प्रचारार्थ सोमवार रोजी गंगापूर खुलताबाद विधानसभा मतदारसंघातील गदाणा येथे ग्रामस्थांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद प्रचार सभेला बघायला मिळाला.
या निमित्तानं एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी महाराज यांची श्री क्षेत्र वेरूळ येथे उपस्थिती होती. दरम्यान छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा उमेदवार संदीपान भुमरे, विद्यमान खासदार इम्तियाज जलील, अपक्ष उमेदवार डॉक्टर जीवन राजपूत, अपक्ष उमेदवार जे के जाधव, अपक्ष उमेदवार संजय भास्कर शिरसाट व शिर्डी मतदारसंघातील अपक्ष उमेदवार भारत संभाजी भोसले या सर्वांनी बाबाजींचे आशीर्वाद घेतले. बुधवारी झालेल्या बैठकीमध्ये सात मतदारांमध्ये पाठिंबा देण्यात संदर्भाचा निर्णय अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर दहा तारखेला घेण्यात येणार असून तो निर्णय सर्व प्रसिद्धी माध्यमांना अधिकृतपणे कळवण्यात येईल. आज कुठल्याही उमेदवारासंदर्भात पाठिंबाचा निर्णय झालेला नाही, असं जय बाबाजी भक्त परिवाराच्या वतीनं राजकीय समितीचे प्रमुख राजेंद्र पवार यांनी कळवलं असून भेटीदरम्यान जिल्हा संपर्क सेवक शेखनाथ दादा होळकर, जनार्दन अण्णा रिंढे आदी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. Ramlal Nimbore, A I news, Khultabad.